तालुक्यातील बालाघाटच्या पर्वत रांगेत असणाऱ्या कासारी बोडका या गावी शिक्षण क्षेत्रातील एक आदर्श शाळा म्हणून ज्या शाळेकडे पाहिलं जाते ती शाळा जिल्हा परिषद प्राथमिक कासारी बोडका ही शाळा 2024च्या शिक्षण क्षेत्रातील शालेय व्यवस्थापन समितीची निवड होऊन बिनविरोधपणे या शाळेच्या उपाध्यक्षपदी राजू सय्यद यांची निवड झालेली असल्यामुळे 18 पगड जाती जमातीच्या माध्यमातून साहेबांचा सत्कार करण्यात आलेला आहे. कारण मानांकन प्राप्त रेसमध्ये ही शाळा अनुसरे गावाचं भूषण आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांची खांद्यावर जबाबदारी दिलेली असल्यामुळे शाळेची प्रगती त्यांच्या माध्यमातून होणार आहे. कारण सर, हे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपदमध्ये एक नामांकित पद मनुष्याने पाहिले जाते आणि त्याच्या माध्यमातून शाळेची प्रगती केली जाते आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि आदर्श शाळा करण्यासाठी आणि या शाळेच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनवण्यासाठी अध्यक्षपदाच्या माध्यमातून शिक्षकावर विद्यार्थ्यावर वाढ ठेवून त्यांना त्यांच्या गुणवत्ता वाढीस प्रोत्साहन देण्याचे काम अध्यक्ष उपाध्यक्ष करतात. कारण कासारी बोडका येथे सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारे सन्माननीय राजूजी सय्यद असल्यामुळे या गावाच्या माध्यमातून, तरुण वर्गाच्या माध्यमातून आणि शिक्षण प्रेमीच्या माध्यमातून कासारी बोडका येथे शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड केलेली असल्यामुळे कासारी बोडका येथे गावकऱ्यांच्या माध्यमातून हृदय सत्कार करण्यात आलेला असल्यामुळे साहेब, आपला जे हृदय सत्कार करण्यात आलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण शाळेची प्रगती कराल का?
काल शालेय व्यवस्थापन समितीच्या निवडणुकीसंदर्भात बऱ्याच दिवसांनी एक 8-10 दिवसापासून वातावरण निर्मितीचं चालू होतं, परंतु शाळेमध्ये जर राजकारण घुसलं तर या राजकारणाच्या माध्यमातून शाळेच्या गुणवत्तेवर आणि विद्यार्थ्यावर याचा परिणाम होऊ नये या अनुषंगाने सर्व गावकऱ्यांच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीनं ही कुठंतरी निर्विरोध निवडणूक झाली पाहिजे आणि आपल्या शाळेचं जे गुणवत्ता आहे ही गुणवत्ता टिकली पाहिजे. या माध्यमातून सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि शशिचंद्र अण्णा बडे यांच्या पुढाकाराने शालेय समितीची निवडणूक ही बिनविरोध काढलेली आहे.
नवीन गावकरी म्हणतात की राजकारणातील पछाडलेले गाव असल्यामुळे याला बगल न देता आम्ही बिनविरोधपणे गावाचे नाव रोशन करण्यासाठी व आदर्श करण्यासाठी आम्ही कासारी बोडका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आणि उपाध्यक्षपदी निवड केलेला असल्यामुळे गावकऱ्याच्या माध्यमातून शालेय उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले राजू सय्यद यांचा सत्कार युवकांच्या माध्यमातून केला जात आहे. अशी लाईव्ह युवकांना माहिती देताना पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेल बीड.